वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर चर्चेत आलेले IPS अधिकारी जालिंदर सुपेकर यांचं निलंबन अजूनही का झालं नाही, असा प्रश्न सोशल मीडियावर अनेकांना पडला आहे. अंजलीताई दमानिया यांचं म्हणणं आहे की जालिंदर सुपेकर यांच्या पाठीमागे अजित पवार यांचं हात आहे, त्यामुळेच ते अजूनही त्यांचं निलंबन झालं नाही. जालिंदर सुपेकर यांनी अनेक घोटाळे केले आहेत. फराराचा घोटाळा असू, तसंच बंदूक परवाने वाटण्याचा घोटाळा असू, त्याचबरोबर इतरही अनेक बदल्या करायच्या असतील इतर कर्मचाऱ्यांच्या, त्यामध्ये पैसे खाल्ल्याचे आरोप आहेत त्यांच्यावर. अशा आरोपीला पोलीस दलामध्ये निलंबित का केलं जात नाही आणि त्यांच्यावर एक चौकशी समिती का स्थापन केली नाही अजूनही, असाही प्रश्न दमानिया यांनी उपस्थित केला आहे. दुसरीकडे अजित पवार, देवेंद्र फडणवीस एकच म्हणत आहे की आम्ही चौकशी करू, चौकशी करू करू, परंतु चौकशी समिती स्थापन झाली नाही तर काय चौकशी करणार आहे? ED, CBI चौकशी तुम्ही जालिंदर सुपेकरवर का लावत नाही? त्याच्या पाठीमागे तुम्ही आहात का, असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उत्तर द्या.